गेल्या चौदा वर्षापासून साहेब आम्ही साखर कारखान्यासाठी प्रचंड संघर्ष करतोय. बैलगाडी मोर्चा केला, आंदोलनं केली, पण यांनी कुठंच आमचं काम होऊ दिलं नाही साहेब. साखर कारखाना सुरू झाला असता पण त्यांनी होऊ दिलं नाही. आणि त्यासाठी आम्ही साहेब माननीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटलो. जेव्हा आपली सत्ता आली तेव्हा पवार साहेबांना आम्ही समळे सगळे साखर कारखान्याची संघर्ष करणारे आम्ही सगळे नेते मंडळी आम्ही तिथे पवार साहेबांना भेटलो आणि आमची व्यथा मांडली. साहेबांनी लगेच बाळासाहेब पाटील म्हणून आपले सहकार मंत्री होते, त्यांना आदेशित केले. साहेबांनी फोन करून सांगितलं की साहेब यांचं काय अडचणी ते समजून घ्या आणि ते योग्य ती कारवाई करा. बाळासाहेब पाटील पाटील साहेबांनी ताबडतोब मंत्रालयामध्ये मीटिंग बोलवली साहेब. मीटिंग बोलवून साहेबांनी कारखान्याचे डायरेक्टर, बँकेचे सगळे सदस्य, त्याच्यानंतर साखर आयुक्त आणि आम्ही सगळे प्रतिनिधी त्या मीटिंगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी बाळासाहेब पाटील साहेबांनी आदेश केला बँकेला, त्याच्यानंतर साखर आयुक्ताला आणि या कारखान्याच्या संचालक मंडळाला, या कारखाना लवकरात लवकर सुरू करा आणि भाडे तत्वावर द्या.